नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बिहारसाठी पंतप्रधानांनी जाहीर केलं 1,25,000 कोटी रुपयांचं विशेष पॅकेज. पाकिस्तानी दहशतवादी मोहम्मद नावेद याकूबची आज नार्को चाचणी. दोघा दहशतवाद्यांची रेखाचित्र NIA कडून जारी. कोणत्याही नेत्याच्या चौकशीला सामोरं जायला राष्ट्रवादी काँग्रेस तयार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. पारशी नववर्षानिमित्त उत्साह, पंतप्रधानांकडूनही शुभेच्छा. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी सुब्रा मुखर्जी यांचं निधन. आणि नाटककार प्र. ल. मयेकर यांचं मुंबईत निधन. आणि आता सविस्तर वृत्त. बिहारसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज 1,25,000 कोटी रुपयांचं विशेष पॅकेज जाहीर केलं. बिहारमधल्या आरा इथल्या सभेत बोलताना पंतप्रधानांनी बिहारमधले राष्ट्रीय महामार्ग आणि ऊर्जा प्रकल्पांसाठी अतिरिक्त 40,000 कोटी रुपये जाहीर केले.
स्किल डेवलपमेंट की बात हो, महिलाओं के लिए प्रशिक्षण केंद्र की चर्चा हो या बिहार के कोने कोने में गांव-गांव तक रास्तों की जाल बिछाने का काम हो, आज ऐसे कामों का शिलान्यास हो रहा है जो आने वाले दिनों में बिहार की शकल सूरत बदल देंगे, बिहार के भाग्य को बदल देंगे और बिहार के नौजवान को एक नया बिहार बनाने की एक अद्भुत क्षमता देंगे, अद्भुत ताकत देंगे।
तत्पूर्वी काही रस्ते प्रकल्पांचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं. त्यांच्यासोबत रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरीही होते.
1232 करोड़ रुपए के लागत से बनने वाली इस परियोजना से राज्य में पर्यटन उद्योग को बढ़ावा मिलेगा। और प्रधानमंत्री जी का ये आग्रह है कि स्वतंत्रता दिन पर उन्होंने जो बात कही है कि देश के जो गांव, गरीब, मजदूर, किसान है, जो शोषित है, पीड़ित है, दलित है और जिनको रोजगार के अवसर नहीं है, जो गरीबी भूखमरी का सामना कर रहे हैं, इस रोड के विकास के कारण नए रोजगार के साधन निश्चित रूप से उपलब्ध होने वाले हैं।
संयुक्त अरब अमिरातीच्या 2 दिवसांच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. या दौऱ्यामुळे उभय देशांमधले सामरिक आणि व्यापार संबंध अधिक दृढ झाले आहेत. दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात पंतप्रधानांनी दुबईतल्या क्रीडा संकुलात संयुक्त अरब अमिरातीत राहत असलेल्या 50,000 नागरिकांसमोर भाषण केलं. संयुक्त अरब अमिरातीत मंदिर उभारण्यासाठी जागा दिल्याबद्दल पंतप्रधानांनी आभार मानले. भारत आणि संयुक्त अरब अमिरात दहशतवादाविरुद्ध एकत्र लढा देणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. भारत आणि संयुक्त अरब अमिरात यांच्यात झालेल्या चर्चेनंतर आणि सामंजस्य करारानंतर परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी उभय देशांच्या वतीनं संयुक्त निवेदन जारी केलं. यात सगळ्या प्रकारच्या दहशतवादाचा निषेध आणि विरोध, दहशतवादाला फूस लावणं आणि त्याला पाठबळ देणं, तसंच धर्माच्या आधारावर होणाऱ्या दहशतवादाचा निषेध करणं, दहशतवाद विरोधी अभियानात सहकार्य तसंच गुप्त वार्ता देण्यासंदर्भात उभय देशांची तयारी दर्शवण्यात आली आहे. उभय देशांमध्ये सामरिक आणि व्यापाराच्या दृष्टीनं सामंजस्य आणि काळा पैसा, सायबर सुरक्षा तसंच मादक पदार्थांच्या तस्करी विरोधात सहकार्य करण्याचं दोन्ही देशांनी मान्य केलं आहे. संयुक्त राष्ट्रांमध्ये भारताला स्थायी सदस्यत्व मिळण्यासाठी संयुक्त अरब अमिरात भारताला पाठिंबा देणार आहे. जम्मू काश्मीरमधल्या सोपोर इथे एका पोलीस ठाण्यावर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात एक पोलीस आणि एक नागरिक ठार झाला. श्रीनगरपासून हे ठिकाण 52 किलोमीटर अंतरावर आहे. पाकिस्तानी सैन्यानं जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा युद्धबंदी कराराचं उल्लंघन केलं. बालाकोट भागात पाकिस्ताननं काल संध्याकाळी गोळीबार केला. तसंच रात्री उशिरा पूंछ जिल्ह्यातल्या शाहपूर आणि राजौरी जिल्ह्यात केमंजाकोट भागात बॉम्बफेकी केली. भारतीय लष्करानंही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. दोन्ही बाजूंकडून आज सकाळपर्यंत गोळीबार सुरू होता अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. पंजाबातल्या उधमपूर इथे पकडण्यात आलेला लष्कर ए तोयबाचा दहशतवादी मोहम्मद नावेद याकूब याची लाय डिटेक्टर चाचणी आज होत आहे. त्यासाठी दिल्ली न्यायालयानं काल राष्ट्रीय तपास संस्थेला परवानगी दिली होती. राष्ट्रीय तपास संस्थेनं मोहम्मद नावेद याकूबसह उधमपूर हल्ल्यातल्या आणखी दोघा दहशतवाद्यांची रेखाचित्रही आज जारी केली. त्यांच्यावर प्रत्येकी 5 लाख रुपयांचं बक्षीसही राष्ट्रीय तपास संस्थेनं जाहीर केलं आहे.
कांद्याच्या घाऊक दरात वाढ झाल्यानंतर कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारनं 10,000 टन कांदा आयात करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी नाफेडनं जाहीर करण्यात आलेल्या निविदेला कोणताही प्रतिसाद न मिळाल्यामुळे नाफेडनं नवी निविदा जारी केली आहे. याबाबत नाफेडचे संचालक नानासाहेब पाटील यांनी दूरध्वनीवरून अधिक विश्लेषण केलं आहे.
मार्केटला कांद्याचे भाव या वर्षाच्या उच्चांकीपर्यंत गेले आहेत. याला एकमेव कारण गारपीट आणि त्याच्यानंतर झालेला अवकाळी पाऊस. त्याच्यामुळे कांदा असूनही त्याची टिकवण क्षमता कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि मार्केटमध्ये मालाचा आवक कमी झाल्याने बाजार वाढलेले आहेत. दुसरी गोष्ट, या संकटावर मात करण्याकरता केंद्र सरकारने कांदा आयात करण्यासाठी नाफेडला टेंडर कॉल करायला सांगितले होते. नाफेडने त्या दृष्टीने इंटरनॅशनल लेवलला टेंडर फ्लोट केले, परंतु पहिल्या टेंडरची मुदत 7 ऑगस्ट शेवटची होती, पण 7 ऑगस्ट पर्यंत कुणी टेंडर केले नाही किंवा कुणी बीड दिली नाही. तसा अहवाल केंद्र सरकारला गेल्यानंतर केंद्र सरकारने परत त्यांना रिटेंडरिंग करायला सांगितलं. त्याप्रमाणे नाफेडने परत रिटेंडरिंग केलं आणि त्याची मुदत 27 ऑगस्ट ही आहे. आता 27 ऑगस्ट पर्यंत कोण माल देऊ शकतं बाहेरच्या देशातनं, त्याच्यावर पुढचं भवितव्य ठरणार आहे. आणि विशेष म्हणजे आता साऊथकडचा माल यायला सुरुवात झाली, पण कर्नूल असेल, बेंगलोर असेल, त्यांचं म्हणणं असं आहे की दरवर्षीच्या तुलनेत आमच्याकडे 50% फक्त मालाचा अरायवल आहे. कमी पावसामुळे मालाची वाढ चांगली झालेली नाही आणि त्याच्यामुळे मालाची आवक कमी झाली आहे. अशा सगळ्या बाजूनी संकट आल्यामुळे असलेला माल, साठवणुकीतला माल असलेला सडल्यामुळे हे सगळं अरिष्ट उभं राहिलं आहे. पण या निमित्ताने मला ग्राहकांना आणि मीडियाला हे सांगायचं आहे की आज ग्राहकाला महाग खावा लागतो कांदा, ही वस्तुस्थिती आहे. त्यांच्या संवेदना आम्ही समजू शकतो, पण जेवढं ग्राहकाचं नुकसान होत आहे त्याच्या काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कारण अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे त्याचा जवळजवळ 50% वर माल सडून गेला आहे चाळीत. आणि आज दुसऱ्या सीझन नागपंचमीला आमच्याकडे चालू होतोय, तर तो अजून लागवडीची परिस्थिती असताना इथे पाऊस नाहीये. त्याच्यामुळे या सगळ्या आपत्ती असल्यामुळे या भाववाढ त्याच्यामध्ये आपल्याला कांद्याची झालेली दिसते.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणत्याही नेत्याची चौकशी करण्याचा हक्क सरकारला आहे आणि त्यासाठी सामोरे जाण्यास आम्ही तयार आहोत, असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे. राज्यात राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये कुरघोड्यांचं राजकारण वाढलेलं आहे, पण आता मात्र पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं तटकरे यांनी सांगितलं. ते रत्नागिरीमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत नसल्याचा आरोप त्यांनी केला. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही तर या महिन्याअखेरीस राष्ट्रवादी रस्त्यावर उतरेल, असंही त्यांनी सांगितलं. राज्यामध्ये नवीन जिल्हे तयार करण्यासाठी 7,000 कोटी रुपये आवश्यक आहेत. सरकारकडे जर पैसे नसतील तर नवीन जिल्हे कसे निर्माण होणार, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
जगातील सर्वाधिक तरुणांचा देश म्हणून 2020 मध्ये भारताची ओळख निर्माण होणार आहे. या तरुणांच्या हाताला कौशल्यावर आधारित काम मिळावं, विविध कौशल्य युवकांनी आत्मसात करावीत यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. त्याचाच एक भाग म्हणून कायमस्वरूपी कौशल्य विकास अकादमी स्थापन करणार असं सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्री राजकुमार बडोले यांनी सांगितलं. 2 दिवसीय सुशिक्षित बेरोजगार मेळाव्याचं नागपूरमध्ये आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. नागपूर विभागातल्या 5वी ते पदवीधर बेरोजगारांच्या हाताला काम मिळावं यासाठी हे प्रशिक्षण आणि रोजगारासाठी नाव नोंदणी शिबिर भरवण्यात आलं आहे. मनरेगाच्या माध्यमातून काम करण्याची भीती न बाळगता मजुरांनी मागणी केल्यानंतर त्यांना तत्काळ काम उपलब्ध करून देण्याचे आदेश पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी दिले आहेत. लातूर जिल्ह्यातील पाण्याचे साठे आणि जलयुक्त शिवार योजनेतून झालेल्या जलसंधारणाच्या कामांची लोणीकर यांनी काल पाहणी केली. त्यानंतर घेतलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. ज्या राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना कर्ज देणार नाहीत त्या बँकेतील सरकारच्या ठेवी काढून घ्याव्यात आणि अशा बँकांची रिझर्व्ह बँकेकडे तक्रार करावी अशी सूचनाही लोणीकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली. औसा तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन लोणीकर यांनी त्यांचं सांत्वन केलं. पारशी नववर्षानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आजच्या दिवशी पारशी बांधवांचं प्रार्थनास्थळ म्हणजे अग्यारीत विशेष प्रार्थनेचं आयोजन करण्यात येतं. पारशी बांधव एकमेकांना नववर्षानिमित्त शुभेच्छा देतात. आजच्या पारशी नववर्षानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पारशी बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेल्या स्वच्छ भारत अभियानांतर्गत नव्या मुंबईनं देशात तिसरा क्रमांक पटकावला, तर राज्यात हे शहर अव्वल ठरलं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेनं आपल्या हद्दीत नागरिकांना उपलब्ध करून दिलेल्या पाणीपुरवठा, मलनिस्सारण, आरोग्य सुविधा तसंच घनकचरा व्यवस्थापन आदी सोयींमुळे नवी मुंबई हे शहर देशभरात तिसऱ्या क्रमांकाचं आणि राज्यात पहिल्या क्रमांकाचं स्वच्छ शहर बनलं आहे. या संदर्भात नुकत्याच जाहीर झालेल्या एका सर्वेक्षणानुसार राज्यातली इतर कोणतीही शहरं पहिल्या 100 क्रमांकात देखील पोहोचलेली नाहीत. तत्कालीन पालकमंत्री गणेश नाईक यांनी गेल्या काही वर्षात राबवलेल्या योजनांमुळेच हा सन्मान प्राप्त झाल्याचं मत महापौर सुधाकर सोनावणे यांनी व्यक्त केलं आहे.
सगळ्यात मोठं काम म्हणजे या ठिकाणी आम्ही ज्याला 100% सिवरेज कनेक्शन्स ज्याला म्हणतो आपण, ते आपण हे केलेलं आहे. ओपन डेफिकेशन कमी करण्यासाठी या ठिकाणी आपण प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरं, आमची जी लँडफिल साईट आहे, आम्ही तर असा दावा करतो की देशामध्ये सगळ्यात सर्वोत्कृष्ट अशा प्रकारची आमची लँडफिल साईट आहे. आपण जर तिथे गेलो तर आपल्याला पाहायला मिळेल की 80% कचरा हा आम्ही या ठिकाणी वर्गीकृत करून ते कंपोस्ट तयार करतो आणि 20% फक्त लँडफिल साईटवर त्या ठिकाणी जातो. त्यामुळे जे कचऱ्याचे डोंगर इतर ठिकाणी दिसत आहेत ते डोंगर मात्र आम्हाला आपल्या नव्या मुंबईत दिसत नाही.
नव्या मुंबईतल्या प्रत्येक घरातून निघणारं सांडपाणी आणि मैला हे मलनिस्सारण प्रकल्पाशी जोडलं गेलं आहे. यामुळे या शहरात सेप्टिक टँक अस्तित्वातच नाहीत. सार्वजनिक स्वच्छतेसाठी घनकचरा जमा करून त्यावर अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीनं प्रक्रिया करून खत आणि इंधन निर्मिती करण्यात येते. या प्रकल्पासाठी पालिकेला 2 राष्ट्रीय पुरस्कारही प्राप्त झाले आहेत. स्वतःच्या मालकीच्या मोरबे धरणातून पालिका हद्दीतल्या नागरिकांना 24 तास पाणी पुरवठा केला जातो. याशिवाय चांगल्या दर्जाच्या आरोग्य सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. हेच निकष नव्या मुंबईला स्वच्छ शहर बनवत आहे. सध्या 65% स्वच्छतेचा टप्पा आम्ही गाठला असून भविष्यात स्वच्छतेच्या आणखीन योजना असल्याचं माजी महापौर सागर नाईक यांनी सांगितलं. नव्या मुंबईतल्या नागरिकांनी याबद्दल आपल्याला आनंद वाटल्याचं सांगून आणखीन सुधारणा आवश्यक असल्याचं म्हटलं आहे.
देशामध्ये नवी मुंबईचा स्वच्छतेमध्ये तिसरा क्रमांक आला आहे. आणखीन प्रयत्न केला तर नवी मुंबईचा प्रथम क्रमांक येईल. सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजेत.
या शहरात अजूनही काही ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येत असून झोपडपट्ट्यांमध्येही स्वच्छतेवर लक्ष देण्याची गरज असल्याचं दिसून आलं. मात्र नियोजनबद्ध असलेल्या या शहराची वाटचाल अत्याधुनिक सुविधांच्या शहराकडे होत असल्याचं जाणवत आहे. सेंद्रिय शेतीचं महत्त्व साऱ्या जगानं मान्य केलंय. सेंद्रिय कृषी उत्पादनांना जगात मोठी मागणी आहे. त्याकरता आरोग्य, पर्यावरणपूरक अशा कृषी पद्धतीचा अवलंब करणं गरजेचं ठरतं. त्यामुळे सेंद्रिय खतांचा स्रोत असणाऱ्या पशुधनाची काळजी घेणंही आवश्यक ठरतं.
सेंद्रिय खतांच्या वापरामुळे जमिनीचं सर्वांगीण आरोग्य सुधारतं, यावर सर्व कृषी तज्ज्ञांचं एकमत आहे. म्हणजे ते पर्यावरण स्नेही तर आहेच, सोबत उत्पादनही गुणवत्तापूर्ण. अर्थात ग्राहकाचं आरोग्य चांगलं आणि चांगली मागणी आहे म्हटल्यावर उत्पन्न चांगलं, म्हणजेच शेतकऱ्याचं आर्थिक आरोग्यही सुदृढ. असं उत्तम समीकरण जुळवण्यासाठी सेंद्रिय शेतीकडे कल वाढवायलाच हवा. सेंद्रिय शेतीचा मूळ आधार शेणखत आहे. त्यासाठी सेंद्रिय खतांचा मोठा स्रोत असलेलं पशुधनही वाढवणं गरजेचं आहे.
रासायनिक खतांच्या वापरामुळे जमिनीची जैविक, रासायनिक आणि भौतिक हानी होते. यामुळे सेंद्रिय खतं वापरणं हे आजच्या मितीला गरजेचं आहे. जैविक फायदे सेंद्रिय खतांपासून कोणते होतात? तर ह्या जमिनीमध्ये जीवाणूंची वाढ चांगली होते आणि हे जीवाणू अन्नद्रव्य उपलब्धतेस आणि झाडाच्या वाढीसाठी मदत करतात.
सध्या होतंय काय, तर पीक उत्पादन अधिक घेण्याच्या नादात रासायनिक खतांचा अपरिमित वापर तसंच कीटकनाशक, तणनाशकांचा माराही जमीन आणि पिकं सोसतायत. त्यामुळे जमिनीचा पोत, कस, सुपीकतेचाही ऱ्हास होत चाललाय. तिथंच अन्नधान्य, फळं, भाज्या यामधून फवारणीचा अंश खाणाऱ्याच्या पोटात. एकूणच काय तर मृदा आणि माणसाचं आरोग्यही धोक्यात. हे रोखायला नको का? पशुधन हे नुसतंच खतांसाठी उपयोगी नाही, तर अनेक लाभ त्यापासून होतात हे प्राचीन युगापासून आपण पाहतोय. वाहतूक, दूध उत्पादन यासाठी त्याचा आधार होतो. एक जोडधंदा, पूरक व्यवसाय म्हणूनही ते उपयोगी आहे. बदलत्या काळात वैज्ञानिक पद्धतींच्या मदतीनं सेंद्रिय शेतीची कास धरणं जसं क्रमप्राप्त आहे, तसंच पशुधनाचं या काळातही व्यावहारिक संवर्धन आवश्यक आहे. हे साधलं तर शेतकऱ्यापुढल्या आर्थिक, सामाजिक तसंच एकूणच सगळ्या समाजापुढल्या पर्यावरण, अन्नधान्य कमतरता आणि आरोग्याच्या समस्यांची सोडवणूक होईल असा मार्ग दिसतो.
राज्य शासनानं औद्योगिक प्रगतीसाठी ठोस पावलं उचलली असून मेक इन महाराष्ट्र या उपक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. परदेशातील मोठमोठ्या कंपन्यांनी राज्यात हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याबाबत करार केला असल्याची माहिती MIDCचे मुख्य कार्यकारी अधिकारी भूषण गगराणी यांनी दिली आहे. ते काल कोल्हापुरात पत्रकार परिषदेत बोलत होते. MIDCनं जमीन अधिग्रहणासाठी केलेल्या प्रयत्नांना राज्यात चांगलं यश मिळालं असून भूमिधारकांच्या सहमतीनं अधिग्रहण केलं जात असून नवीन जमीन अधिग्रहण कायद्यानुसार मोबदला दिला जात असल्याची माहिती गगराणी यांनी दिली. उद्योगांमुळे केवळ 5% इतकं नदी प्रदूषण होत असल्याचा अहवाल अनेक पाणी नियामक संस्थांनी दिला असल्याचं स्पष्टीकरण गगराणी यांनी यावेळी दिलं. आशा सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात यावी आणि पाडा सेवकांना शासकीय सेवेत सामावून घ्यावं या प्रमुख मागण्यांसाठी आयटकच्या नेतृत्वात पाडा सेवक आणि आशा सेविकांच्या संघटनेनं नंदुरबार जिल्हा परिषदेसमोर काल निदर्शनं करून आंदोलन केलं. आशा सेविकांचं मानधन 7,000 रुपये आणि गट प्रवर्तकांचं मानधन 10,000 रुपये करण्यात यावं. एप्रिल 2015 पासूनच थकीत मानधन त्वरित द्यावं. त्याचबरोबर जिल्ह्यातल्या सुमारे 1636 पाडा सेवकांना शासकीय सेवेत सामावून घ्यावं अशा मागण्याही यावेळी करण्यात आल्या. परभणी जिल्ह्यात तात्काळ दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावं या प्रमुख मागणीसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं काल जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणं आंदोलन करण्यात आलं. कॉम्रेड विलास बाबर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात अनेक शेतकरी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
अर्धा पावसाळा उलटून गेला तरी जिल्ह्यात पाऊस न झाल्यानं पाण्याचा आणि जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला असून सरकारनं गावोगाव पाण्याचे टँकर तसंच जनावरांसाठी चारा उपलब्ध करून द्यावा अशा मागण्या यावेळी आंदोलनकर्त्यांनी केल्या. भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवा आयाम देणाऱ्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज पुण्यतिथी. त्यांनी दिलेल्या जय हिंदच्या नाऱ्यानं आजही राष्ट्राभिमान जागृत होतो.
भारतीय स्वातंत्र्य संग्रामातले अग्रगण्य नेते आणि आझाद हिंद सेनेचे संस्थापक सदस्य नेताजी सुभाषचंद्र बोस. जय हिंदचा नारा देणारे नेताजी, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असं वचन देणारे नेताजी. सुभाषबाबूंचं महत्वाचं योगदान म्हणजे आझाद हिंद सेनेच्या स्थापनेतला त्यांचा सहभाग. दुसरं महायुद्ध सुरू असताना इंग्रजांशी लढण्यासाठी रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. नेताजींनी आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून स्वातंत्र्य लढ्यात मोलाची कामगिरी बजावली. आझाद हिंद सेनेमध्ये त्यांनी स्त्रियांसाठी झांसी की राणी रेजिमेंटही बनवली होती. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी नेताजी सतत झगडत राहिले. प्रखर देशभक्ती, जाज्वल्य राष्ट्राभिमान आणि लढवय्या वृत्तीमुळे त्यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध सातत्यपूर्ण लढा दिला. त्यांच्या या प्रेरक योगदानापुढे आजही सारा देश नतमस्तक होत आहे.
संयुक्त राष्ट्रांच्या महासभेच्या पहिल्या महिला अध्यक्ष, स्वातंत्र्य सेनानी आणि माजी राज्यपाल विजयालक्ष्मी पंडित यांची आज जयंती. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची बहीण असलेल्या विजयालक्ष्मी यांचा जन्म 18 ऑगस्ट 1900 रोजी झाला. स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी अनेक वेळा कारावास भोगला. प्रांतीय सरकारमध्ये त्यांनी मंत्रिपद भूषवलं होतं. कॅबिनेट मंत्रिपद भूषवणाऱ्या त्या देशातल्या पहिल्या महिला होत्या. स्वातंत्र्यानंतर रशिया, अमेरिका, मेक्सिको, आयर्लंड अशा देशांच्या त्या राजदूत होत्या. 1962 ते 1964 या काळात त्या महाराष्ट्राच्या राज्यपालही होत्या. 1964 ते 1968 या काळात त्या फुलपूर मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेल्या. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याबरोबरचं वितुष्ट वाढत गेल्यानंतर त्यांनी राजकारणातून संन्यास घेतला. 1979मध्ये संयुक्त राष्ट्र मानवी हक्क आयोगात भारतीय प्रतिनिधी म्हणून त्यांची निवड झाली. 2 डिसेंबर 1990ला डेहराडून इथं त्यांचं निधन झालं. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि राज्यातल्या हरित धवल क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या पुण्यतिथीनिमित्त विधानभवनात आज त्यांना आदरांजली वाहण्यात आली. विधान परिषदेचे उपसभापती वसंत डावखरे यांनी नाईक यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. नाईक यांनी द्विभाषी राज्यात कृषीमंत्री तर महाराष्ट्रात महसूल मंत्रीपदाचा कार्यभार यशस्वीरित्या सांभाळला होता.
महसूल मंत्रिपदाच्या कार्यकाळात त्यांनी जमीन सुधारणा कायदा संमत करून घेत सुमारे 1 लाख कुळांना 10,000 हेक्टर जमिनीची मालकी मिळवून दिली. राज्याचं कृषी क्षेत्र आणि शेतकरी यांच्या विकासावर त्यांनी विशेष भर दिला. 1972 सालच्या दुष्काळात रोजगार हमी योजनेसारखी आदर्श योजना यशस्वीरित्या राबवून दुष्काळात होरपळणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये नवीन उमेद त्यांनी निर्माण केली होती. कृषी क्षेत्रातल्या त्यांच्या भरीव कार्याबद्दल वसंतराव नाईक महाराष्ट्राच्या कायम स्मरणात राहतील. नाशिक इथल्या साधुग्राममध्ये होणाऱ्या निर्वाणी अनी, निर्मोही अनी आणि दिगंबर अनी या वैष्णव आखाड्यांमध्ये उद्या ध्वजारोहण सोहळा होणार आहे. यासाठी प्रशासन सज्ज झालं आहे. या सोहळ्याकरता आखाड्यांचे मंडप अत्यंत रेखीव, नेटके, सुबक आणि आकर्षकरित्या साकारण्यात येत आहे. तसंच चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून आपत्कालीन तात्काळ वैद्यकीय सुविधांचीही सोय करण्यात आली आहे. गेल्या 24 वर्षांपासून जगात नावलौकिक असलेल्या पंडित वसंतराव देशपांडे संगीत समारोहाला काल नागपूरच्या देशपांडे सभागृहात थाटात सुरुवात झाली. दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राद्वारे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रात स्वर्गीय पंडित वसंतराव देशपांडे संगीत स्पर्धेचे विजेते युवा गायक आदित्य मोडक यांचं गायन झालं. दुसऱ्या सत्रात राकेश चौरसिया यांनी आपल्या बहारदार बासरी वादनानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. यानंतर पंडित वसंतराव देशपांडे संगीत स्पर्धेच्या विजेत्या युवा प्रतिभावंत कलाकारांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यंदाच्या संगीत समारोहाचं मुख्य आकर्षण म्हणजे जगप्रसिद्ध ख्यातनाम गायिका गिरिजा देवी, वडाली बंधू या दिग्गज कलाकारांची सुरेल मैफल यंदा रसिकांना ऐकता येणार आहे. सामाजिक आणि आर्थिक प्रगतीसाठी ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे. विद्यार्थ्यांनी दिवंगत राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्यातला साधेपणा, विनम्रता आणि आत्मविश्वास या गुणांचं अनुकरण करावं असं आवाहन शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी काल अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपरगाव इथं केलं. बौद्धिक संपदा स्वामित्वाविषयी डॉक्टर माशेलकर यांनी माहिती दिली. ज्ञानसंपदेतून केलेल्या निर्मितीवर भारताचा अधिकार असला पाहिजे, त्यावर अन्य देशांनी पैसे कमवता कामा नये. कोपरगाव इथल्या KJ Somaiya आणि KB Rohmare महाविद्यालयाच्या विज्ञान तंत्रज्ञान भवनाचं उद्घाटन डॉक्टर माशेलकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योगपती अभय फिरोदिया होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उद्योगपती समीर सोमय्या उपस्थित होते. विदर्भाच्या अनेक जिल्ह्यांचा औद्योगिक विकास होऊ शकला नाही. या जिल्ह्यांच्या विकासासाठी सरकार कालबद्ध कार्यक्रम तयार करत असल्याची माहिती उद्योग आणि खनिकर्म राज्यमंत्री प्रवीण पोटे यांनी दिली. वाशिम इथं 1988 साली स्थापन करण्यात आलेल्या MIDCसाठी 600 एकर जमीन संपादित करण्यात आली. मात्र कुठलाही मोठा उद्योग इथे आला नसल्याची खंत त्यांच्यासोबत उपस्थित भाजपा पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली.
वाशिम इथे MIDCचे अधिकारी आणि कारखानदार संघटनांसोबत काल चर्चा आयोजित करण्यात आली होती. त्या चर्चेत काँग्रेस राष्ट्रवादीच्या राजवटीत विदर्भाच्या विकासाकडे अतिशय दुर्लक्ष झाल्याची टीका करण्यात आली. पोटे यांनी MIDC परिसराला भेट देऊन इथल्या उद्योगांची पाहणी केली. यावेळी भाजपाचे आमदार तसंच पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाकडून सातत्यानं केल्या गेलेल्या पाठपुराव्यामुळे बंगाली भाषेत बनलेल्या देवदास या चित्रपटाची प्रत मिळवण्यास संग्रहालयाला यश आलं आहे. 3 सदस्यांच्या शिष्टमंडळानं काल NFAIला भेट दिली. त्यावेळी बांगलादेश सरकारचे माहिती सचिव मोर्तजा अहमद यांनी NFAIचे संचालक प्रकाश मगदूम यांना बंगाली देवदास चित्रपटाची प्रत सुपूर्द केली. तर या बदल्यात NFIतर्फे राजा हरिश्चंद्र या पहिल्या भारतीय चित्रपटाची प्रत बांगलादेश चित्रपट संग्रहालयाला भेट म्हणून देण्यात आली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी आणि देशाच्या प्रथम महिला नागरिक सुब्रा मुखर्जी यांचं आज सकाळी 10:45च्या सुमाराला नवी दिल्ली इथे निधन झालं. त्या 74 वर्षांच्या होत्या. गेले काही दिवस त्या आजारी होत्या. मुखर्जी या रवींद्र संगीताच्या गायिका होत्या. त्या अनुषंगानं त्यांनी युरोप, आशिया, आफ्रिका या देशांचे दौरेही केलेले होते. रवींद्रनाथ टागोरांच्या गीतसंपदेला सर्वदूर पोहोचवण्यासाठी त्यांनी गीतांजली ट्रूपची स्थापना केली होती. सुब्रा मुखर्जी या स्वतः उत्तम चित्रकारही होत्या. त्यांच्या निधनाबद्दल शोकभावना व्यक्त होत आहे. सामाजिक, कौटुंबिक, रहस्यप्रधान, थरारक आणि विनोदी अशा सर्व प्रकारची नाटकं लिहिणारे नाटककार, एकांकिकाकार आणि लेखक प्रभाकर लक्ष्मण मयेकर यांचं आज सकाळी कर्करोगानं निधन झालं. मयेकरांची फॅन्टसी, काल्पनिक आणि रूपकात्मक नाटकं राज्य नाट्य स्पर्धांमध्ये गाजली. तसंच रमले मी, दीपस्तंभपासून अलीकडची आसू आणि हसू, गोडी गुलाबीपर्यंत आपल्या व्यावसायिक कारकिर्दीतले सर्वाधिक नाटकं चंद्रलेखा संस्थेला त्यांनी दिली होती. यातील बहुतेक नाटकांचे महोत्सवी प्रयोग झाले. तसंच रातराणी आणि पाणगो इलो रे इलो ही त्यांची नाटकंही विशेष गाजली. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेनं राम गणेश गडकरी पुरस्कार देऊन मयेकरांचा गौरव केला होता. हवामान. येत्या 24 तासात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहारसाठी पंतप्रधानांनी जाहीर केलं 1,25,000 कोटी रुपयांचं विशेष पॅकेज. पाकिस्तानी दहशतवादी मोहम्मद नावेद याकूबची आज नार्को चाचणी, दोघा दहशतवाद्यांची रेखाचित्र NIAकडून जारी. कोणत्याही नेत्याच्या चौकशीला सामोरं जायला राष्ट्रवादी काँग्रेस तयार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. पारसी नववर्षानिमित्त उत्साह, पंतप्रधानांकडून ही शुभेच्छा. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी सुब्रा मुखर्जी यांचं निधन. आणि नाटककार प्र. ल. मयेकर यांचं मुंबईत निधन.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.